इतिहास घडवणारी माणसे कधी इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसे कधी इतिहास घडवू शकत नाही. हा एक इतिहासच आहे. आणि इतिहासच नव्हे तर सामान्य ज्ञानातील इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, विज्ञान, चालू घडामोडी या विषयांची व्यापकता इतकी आहे, इतकी प्रचंड आहे की त्यांचं कलेक्शन करणं अवघड आहे, त्याचबरोबर ते लक्षात ठेवणं प्रचंड अवघड आहे. परंतु एक गोष्ट तुम्ही आवर्जून पहा की तुम्हाला आवडणारा चित्रपट तुम्ही आयुष्यात एकदा पाहिलाय, तरुणपणात पाहिला असेल, बालपणात पाहिला असेल, प्रौढपणात पाहिला असेल, तो तुम्हाला आयुष्यात लक्षात राहतो, आयुष्यभर लक्षामध्ये राहतो. फॉर एक्झाम्पल म्हणून तुम्ही गदर एक प्रेमकथा नावाचा चित्रपट पाहिला असेल, त्यामध्ये सनी देओल पाकिस्तानमधून त्याच्या पाठीमागं गुंड मावाली लागलेले असतात आणि मग अशा वेळेस तो हापशा उपसून फेकून मारतो. हे फक्त भारतातल्याच नाही तर पाकिस्तानी लोकांच्या सुद्धा लक्षात आहे. ते इतकं फेमस आहे. अरे तुम्ही एकदाच तो सीन पाहिला, एकदाच तो चित्रपट पाहिला तर आयुष्यभर लक्षात राहत असेल. याचा अर्थ लक्षात ठेवण्याची क्षमता तुमच्या मेंदूची प्रचंड आहे. फक्त तिथं तसा इफेक्ट देणं गरजेचं आहे.
तुम्हें इस्लाम कबूल है? कबूल है।
सेम इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, विज्ञान, चालू घडामोडी या विषयांना किंवा या विषयांच्या प्रत्येक घटकाच्या लेक्चरला आम्ही हे तुमच्या मेमरीमध्ये एकदा पाहिलं, एकदा ऐकलं की शंभर टक्के फिट व्हावा आणि पाहिजे तेव्हा आठवावा, यासाठी थ्री डी इफेक्ट देऊन अफलातून व्हिडिओ लेक्चर बनवत आहोत.
तो ठीक है, कहो हिंदुस्तान मुर्दाबाद. अशरफ अली, अशरफ अली, हमारा हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा. हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद.
आणि अशाच अफलातून व्हिडिओ लेक्चर सिरीज मधील आज आपण आजच्या लेक्चर मध्ये पाहणार आहोत भारतातील डचांचे आगमन. आता भारतातील डचांचे आगमन, या अगोदर आपण पाहिलं भारतातील पोर्तुगीजांचे आगमन, आता पाहायचे आपण डचांचे आगमन. म्हणजे हे डच लोक भारतामध्ये आले कसे, कोण कोण आले, केव्हा आले, काय घडलं ते. पहिली गोष्ट, हे डच म्हणजे कोण? डच लोकांच्या देशाचं नाव आहे हॉलंड आणि याच हॉलंड देशाला आता म्हणजे नवं नाव आहे नेदरलँड. नेदरलँड ज्याची राजधानी ॲमस्टरडम. हे राजधानी सुद्धा लक्षात ठेवायची, युरोप खंडातील एक महत्वाचा देश. ओके, मग या डचांचं म्हणजे हॉलंडच्या नागरिकांचं म्हणजेच नेदरलँड या देशाच्या नागरिकांचं आगमन कधी झालं? तर ज्या मार्गाचा शोध वास्को द गामाने लावला होता त्याच मार्गानं इसवी सन पंधराशे शहाण्णव रोजी म्हणजे वास्को the gamma आल्यानंतर म्हणजे पोर्तुगीजांच्या आगमनानंतर बरोबर अठ्ठ्याण्णव वर्षानं म्हणजे इसवी सन पंधराशे शहाण्णव रोजी सोळाव्या शतकाच्या शेवटी शेवटी भारतात डचांचे आगमन झाले.
आणि कार्नोलियस ह्युटमन हा भारतात आलेला पहिला डच नागरिक आहे. कार्नोलियस ह्युटमन यानं खर तर सर्वप्रथम सुमात्रा या बेटावर त्याचं आगमन झाले, त्यानंतर तो भारताच्या मुख्य भूमीत आलाय. परंतु भारताच्या मुख्य भूमीत पाय ठेवलेला, भारतात आलेला पहिला डच नागरिक हे त्याचंच नाव आहे कार्नोलियस ह्युटमन. ओके, त्यानंतर ते आल्यानंतर डचांच्या आगमनानंतर सहा वर्षांना म्हणजे वीस मार्च सोळाशे दोन रोजी त्यांनी त्यांच्या युनायटेड डच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली. डच ईस्ट इंडिया कंपनी, तिलाच United Dutch East India Company असंही म्हणतात. आणि जसं बघा आपल्याला पुढे पाहायचंय की सोळाशे आठ रोजी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना, आगमन झालं होतं इंग्रजांचं आणि एकतीस डिसेंबर सोळाशे रोजी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. त्यावेळेस इंग्लंडच्या राणीनं एलिझाबेथनं या कंपनीला भारताशी व्यापार करण्यासाठी पंधरा वर्षाची सनद दिली होती. आणि सोळाशे नऊ रोजी इंग्लंडचा राजा जेम्स पहिला यानं या कंपनीला, कोणत्या ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला कायमस्वरूपी व्यापाराची सनद दिली होती. तसं इथं की वीस मार्च सोळाशे दोन रोजी या डच ईस्ट इंडिया कंपनीची म्हणजे युनायटेड डच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. त्यावेळेस डच सरकारनं या कंपनीला भारताबरोबर व्यापार करण्यासाठी एकवीस वर्षाचा मक्ता दिला होता. एकवीस वर्षाचं अग्रीमेंट झालं होतं. आणि या कंपनीचं विघटन बी लक्षात राहू द्या, शेवट बी लक्षात राहू द्या, सतरा मार्च सतराशे अठ्ठ्याण्णव चा विघटन आहे, शेवट आहे. मग या मधल्या प्रवासात काय झालं सांगतो. आता डच ईस्ट इंडिया कंपनीची सोळाशे दोन ला स्थापना झाली सतराव्या शतकाच्या सुरुवातीला. ही कंपनी म्हणजे जगातली पहिली बहुराष्ट्रीय कंपनी आहे, इंटरनॅशनल कंपनी. का बरं? कारण या कंपनीनं शेअर्स विकले होते, रोखे विकले होते जगभर, अनेक देशातल्या लोकांनी ते घेतले होते. आणि म्हणून जगातली रोखे विकणारी, शेअर्स विकणारी पहिली कंपनी म्हणून सुद्धा United Dutch East India Company. आणि अनेक देशाच्या लोकांनी ते शेअर्स घेतले होते, म्हणून जगातली पहिली आंतरराष्ट्रीय बहुराष्ट्रीय company Dutch East India Company. बरं, या कंपनीचं अजून एक खास स्पेशल वैशिष्ट्य काय? युद्ध करणं, कैद्यांना फाशी देणं, चलन छापणं, वसाहती स्थापन करणं यासारख्या वसाहती ऑपरेशन्स मध्ये भाग घेण्याची अधिकार दिलेली सुद्धा जगातली पहिली संस्था आहे, पहिली कंपनी आहे. बर झालं, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. आता दुसरा महत्वाचा आपल्या डच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. यानंतर डच सरकारनं परवानगी दिल्यानुसार इसवी सन सोळाशे पाच रोजी डचांनी भारतात पहिली वखार उभारली. कुठं उभारली? मच्छलीपट्टणम, आंध्र प्रदेशमध्ये. मच्छलीपट्टणम या ठिकाणी डचांची पहिली वखार आहे सोळाशे पाच. विसरायचं नाही, नेहमी येणारा प्रश्न. यानंतर पुढे डचांनी भारतात पोर्तुगीजांना आवाहन करून अनेक ठिकाणी पोर्तुगीजांना मागे रेटले. अगदी डचांचं आगमन असं झालं होतं जसं आपल्या महाराष्ट्रात नैऋत्य मोसमी वाऱ्याचं आगमन धूमधडाक्यात होतं, म्हणून त्याला आपण मान्सूनचा स्फोट होणे म्हणतो. अगदी जसं आपल्या बॉलिवूडच्या चित्रपटामध्ये, विशेषतः टॉलिवूडच्या चित्रपटामध्ये हिरोंची एंट्री होती आणि मग हे हिरो एका एका बुक्क्यात दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास विलनला उडून लावते, अशी एंट्री असते. तशी एंट्री डचांची झाली आणि त्यांनी त्यांच्या अगोदर आलेल्या पोर्तुगीजांचा अनेक ठिकाणी पराभव केला, त्यांना माघारी रेटून तिथं आपल्या वखारी सुरू केल्या, तिथं आपलं प्रशासन सुरू केलं. मग त्याच्यामध्ये सोळाशे दहाला आपल्या पुलिकत, डचांची दुसरी वखार कुठे आहे? पुलिकत या ठिकाणी सोळाशे दहा. त्यानंतर सुरतमध्ये सोळाशे सोळाला वखार उभारली, बंगालमध्ये सोळाशे सत्तावीस ला, भीमिलीपट्टणम या ठिकाणी सोळाशे एक्केचाळीस ला, मल्लाका या ठिकाणी सोळाशे एक्केचाळीस मध्ये, कराईकल या ठिकाणी सोळाशे पंचेचाळीस मध्ये, चिनसुराची महत्वाची वखार आहे सोळाशे त्रेपन्न मध्ये. त्यानंतर गुजरातमधलं भडोच असेल, खांबायत म्हणजे ज्याला कॅम्बी असंही म्हटलं जायचं, अहमदाबाद भारताचे मँचेस्टर ज्याला म्हटलं जातं साबरमती नदीच्या तीरावरचं, कोचीन ज्याला अरबी समुद्राची राणी म्हणतात ते शहर, पाटणा बिहारची राजधानी, ज्या पाटणाचं अगोदरचं नाव होतं पाटलीपुत्र. पाटलीपुत्र उदयन नावाच्या मगध साम्राज्याच्या राजानं अजातशत्रूच्या मुलानं स्थापना केलेले पाटलीपुत्र मौर्य साम्राज्याची राजधानी होती, त्याला सम्राट अकबरानं पाटणा हे नाव दिलं. अजून एक खास की या डच ईस्ट इंडिया कंपनीनं भारतातल्या वेगवेगळ्या शहरामध्ये जे व्यापाराचं नियंत्रण मिळवलं होतं, व्यावसायिक काम जिथं आपल्या नियंत्रणाखाली चालवलं, त्या सगळ्या प्रदेशाला डच कॉलनीज म्हणून ओळखलं जायचं. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो की हे युरोपियन लोक ज्या केप मार्गाने यायचे ना, त्या केप मार्गावर आफ्रिका खंडाचं जे दक्षिण टोक होतं त्याला आपण केप ऑफ गुड होप असं म्हटलंय, आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलंय. तर सोळाशे बावन्न साली या डचांनी ते केप ऑफ गुड होप नावाचं आफ्रिकेचं दक्षिण टोक सुद्धा जिंकलं होतं, ताब्यात घेतलं होतं. अजून एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, इसवी सन सोळाशे पंचावन्न साली डचांचा एक प्रमुख व्यापारी, त्याचं नाव आहे लिटर जान्स जुन्स. नाव डेंजर आहे, त्याच्या आत्या फक्त मला एकदा सापडू द्या असलं नाव ठेवणार. लिटर जान्स यानं विजापूरच्या आदिलशहाच्या परवानगीनं वेंगुर्ले येथे आपली वखार उभारली. म्हणजे डचांची महाराष्ट्रातली पहिली वखार वेंगुर्ले या ठिकाणी आहे आणि याच ठिकाणी त्यांनी सोळाशे सदुसष्ट मध्ये किल्ला सुद्धा बांधलेला आहे.
पुढं सोळाशे छप्पन्न रोजी पोर्तुगीजांनी सिलोन म्हणजे श्रीलंका सुद्धा जिंकलंय. याच्या पुढे डचांचा महत्वाचा पाऊल आहे काय? इंडोनेशिया आपल्या भारताच्या आग्नेयेला असणाऱ्या इंडियन ओशियन म्हणजे हिंदी महासागरामध्ये असणाऱ्या जगातला सर्वात मोठा बेट समूह मानल्या जाणाऱ्या इंडोनेशियामध्ये पहिला व्यापारी तळ कोणाचा पडलाय तर तो सुद्धा डचांचाच पडलाय. आणि हे डचांचा प्रमुख हेतू व्यापारच होता. मग काळी मिरी असेल, मसाल्याचे वेगवेगळे पदार्थ असतील, नीळ, अफू, तांदूळ इत्यादी मालाची ते निर्यात करायचे आणि युरोपमध्ये त्या माध्यमातून मोठा व्यापार करायचे, त्या माध्यमातून ते मोठा नफा कमवत होते. अजून एक गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडात सोळाशे शहात्तर ते अठ्याहत्तर या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्याभिषेकानंतर दक्षिण दिग्विजयाची मोहीम आरंभली होती, चालवली होती. आणि याच कालखंडामध्ये सोळाशे सत्याहत्तर मध्ये डच वकील हर्बर्ट डी यागर हा आपला सहकारी अधिकारी आहे क्लेमेंट यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भेट घेतली होती आणि त्यांना विनंती करून त्यांच्याकडून व्यापाराच्या विशेष काही सवलती देखील मिळवल्या होत्या. यानंतरची बा यानंतर अजून एक महत्वाची गोष्ट की ज्या शहराची स्थापना एकेकाळी पॉंडिचेरी शहराची स्थापना फ्रेंचांनी केली होती, ते शहर डचांनी विकत घेतलं होतं, मात्र दोन वर्षानंतर ते परत फ्रेंचांना देऊन टाकलं होतं. म्हणजे एवढ्या मोठ्या ताकदीचे डच होते. अगदी एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो की सोळाशे दोन ला त्यांच्या कंपनीची स्थापना झाली आणि सतराशे शहाण्णव ते अठ्ठ्याण्णव पर्यंत कंपनीचं विघटन झालं. या दरम्यान कंपनीनं जवळपास दहा लाख युरोपीय लोकांना आशियात व्यापारासाठी आणलं होतं आणि या दहा लाख लोकांना व्यापारासाठी आणत असताना चार हजार सातशे पंच्याऐंशी जहाज त्यांनी भारतामध्ये पाठवले होते. म्हणजे बाकीच्या सगळ्यांची टोटल केली तरी एवढी डचन इतकी होणार नाही. आणि म्हणून खरं तर इंग्रजांपेक्षा, फ्रेंचांपेक्षा, पोर्तुगीजांपेक्षा ताकदीच्या बाबतीत पाहिलं तर डचच यशस्वी यशस्वी व्हायला पाहिजे होते, परंतु इंग्रज आणि फ्रेंचांच्या अगोदर येऊन सुद्धा त्यांना लवकरच अपयशी व्हावं लागलं. का बरं, काय झालं तर त्याचे कारण तुम्हाला सांगतो, तेही परीक्षेला येतात. पहिलं महत्वाचं कारण आहे इंग्रज फ्रेंच जे त्यांच्यानंतर आले, डचानंतर आले, यांच्या स्पर्धेत डच टिकू शकले नाहीत. मग त्यातलाच एक महत्वाचा मुद्दा आहे, युरोपमध्ये झालेल्या इंग्लंड हॉलंड, ज्याला आंग्ल डच युद्ध असं म्हणतात, त्यामध्ये हॉलंडचा पराभव झाला, डचांचा पराभव झाला, नेदरलँडचा पराभव झाला. मग ते तीन युद्ध आहेत बघा. पहिले आंग्ल डच युद्ध जे आहे सोळाशे बावन्न ते सोळाशे चोपन्न ला दोन वर्षाचा कालखंड, आणि त्याच्यामध्ये वेस्ट मिस्टर तह झाला.
पहिलं युद्ध. यानंतर दुसरं दुसरे आंग्ल डच युद्ध जे आहे सोळाशे पासष्ट ते सदुसष्ट आहे, म्हणजे इथेही दोन वर्षाचा कालखंड आहे. इथेही ब्रेडाचा तह झाला झाला. याच्यानंतर तिसरं आंग्ल डच युद्ध आहे सोळाशे बहात्तर ते चौऱ्याहत्तर, इथेही दोन वर्षाचा कालखंड आहे. इथं दुसरा वेस्टमिन्स्टर तह झाला. आणि या तीन युद्धाच्या माध्यमातून डचांची कमजोरी उघड होत गेली, डचांचा पराभव होत गेला आणि डच तिकडे युरोपमध्ये संपले तर इथं त्यांची व्यापारी कंपनी काय करणार आहे. अजून एक महत्वाची लढाई सतराशे एक्केचाळीस, डच आणि त्रावणकोरचा राजा यांच्यात कोलाचलची फार मोठी लढाई झाली आणि या लढाईमध्ये डचांचा मोठा पराभव झाला होता, दारुण पराभव झाला. अजून एक गोष्ट खरं तर मी तुम्हाला इंग्रजांच्या वेळेस ती सांगणार आहे डिटेलमध्ये, पण इथं थोडक्यात सांगतो. पंचवीस नोव्हेंबर सतराशे एकोणसाठ रोजी डच आणि इंग्रजांच्या मध्ये आपल्या भारतामध्ये बंगाल प्रांतामध्ये बेदराची लढाई झाली होती, तिला हुगळीची लढाई असं म्हणतात. ज्या लढाईमध्ये ज्या इंग्रजांनी मीर जाफरला नवाब बनवलं होतं त्या मीर जाफरने इंग्रजांच्या तावडीतून सुटण्यासाठी गुपचूप डचांना मदत केली होती. मात्र या लढाईतही डचांचा पराभव झाला. डचांची भारतातली ही शेवटची लढाई. यानंतर खऱ्या अर्थाने युरोपमध्ये अठराशे चोवीसच्या इंग्रज डच जो करार झाला त्या करारानंतर डचांनी भारतातील सगळी व्यापाराची पदे ब्रिटिशांना देऊन टाकली आणि डच जे आहेत ते डच तिथं संपले. अजून पुढचं जे कारण आहे डचांच्या कंपनीच्या अपयशाचं, डचांच्या अपयशाचं की प्रशासनाचा डच ईस्ट इंडिया कंपनीत अत्यंत हस्तक्षेप. छोट्या छोट्या गोष्टीला तिकडे सरकारला विचारायचं आणि मग इकडे, तोपर्यंत दुखणं वाढलेलं असायचं. आणि त्याच्यानंतर पुढे व्यापाराला गौण स्थान दिलं. जे फोकस त्यांचा सुरुवातीला होता, नंतरच्या ह्या स्पर्धा सुरू झाल्या, सत्ता संघर्ष सुरू झाला आणि मग यांनी व्यापाराला गौण स्थान दिलं आणि संघर्षात आर्थिक बळ कमी पडलं. आणि म्हणून डच इंग्रजांच्या फ्रेंचांच्या अगोदर येऊन सुद्धा त्यांना त्यांच्या इतकं यश मिळालेलं नाही. हे त्यांच्या अपयशाचं कारण. असं जरी असलं तरी एक गोष्ट लक्षात राहू द्या, भारतात आज जे संधी नोकऱ्यांची मालिका आहे, ही जी सिस्टम आहे, ही जी परंपरा आहे, आपण बहुतांशी डचांच्या सिस्टम कडून घेतलेली. त्यांची जी निवृत्ती वेतनाची जी सिस्टम होती ही भारतीय प्रशासनानं स्वीकारलेली. आपल्या राजव्यवस्थेमध्ये त्यांच्या राजव्यवस्थेतून त्यांच्या प्रशासनातून ही घेतलेली. ओके, तर अशा रीतीनं भारतातील डचांचे आगमन हा जो टॉपिक आहे हा टॉपिक आजच्या लेक्चरमध्ये थ्री डी स्वरूपात पाहिला. आपण हे सगळं चलत चित्र, ऑडिओ व्हिडिओ हे पाठीमागं लावतो आणि पुढे ते तुम्हाला सांगत राहतो. या दोन्ही गोष्टींचा ऑडिओ व्हिडिओचा इतका इफेक्ट पडतो. त्याचा पहिली गोष्ट असे की तुम्हाला समजायला सोपं जातं, दुसरी गोष्ट तुमच्या डोक्यामध्ये ते फिट होतं, मेमरी तुम्हाला वर्षानं दोन वर्षानं ते आठवणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला त्या विषयामध्ये आवड निर्माण होणार आहे आणि त्याच्यामुळे या लेक्चरचा तुम्हाला फार फायदा होणार आहे. असे सगळे विषय आपण अशा पद्धतीचे करणार आहोत. फक्त तुम्ही काळजीपूर्वक पहा, ते समजून घ्या.
बर, या लेक्चरमध्ये थांबणार आहोत. पुढील भागामध्ये अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक आहे, भारतातील ब्रिटिशांचे आगमन. तो टॉपिक आपण पुढील लेक्चरमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत आपण थांबूया. लेक्चर आवडले असेल, हे सगळं आम्ही जे कष्ट तुमच्यासाठी करतोय या सगळ्या कष्टाला दाद म्हणून लेक्चरला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर आपल्या मित्रमंडळींसाठी शेअर करण्याचं काम करा. चला थांबूया आपण. धन्यवाद. Thank you, thank you very much.